आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या नगरपालिका निवडणुकींची धामधाम सुरू आहे जोरात. सगळे इच्छुक, ते समर्थक, त्यांचे नेते पायाला भिंगरी बांधून गल्लोगल्ली फिरताना आता दिसत आहेत. कारण प्रत्येकाला नगरपालिकेवर आपला झेंडा फडकवायचा आहे, नगरसेवक व्हायचा आहे, नगराध्यक्ष व्हायचा आहे. त्यामुळं प्रचंड ईर्ष्या, चुरस आता नगरपालिका निवडणुकीत दिसतोय. त्याचाच एक पुरावा आपल्याला मिळतोय तो हुपरी नगरपालिकेत. चांदी नगरी असलेल्या या हुपरी नगरपालिकेत इच्छुकांची संख्या मोठी आहे, उमेदवारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे सध्या मतदारांची चांदी होणार हे नक्की आहे. मतदार त्यासाठी खुश आहेत. पण दुसरीकडं नगरसेवक म्हणून कुणाची चांदी होणार, नगराध्यक्ष म्हणून कुणाची चांदी होणार याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कारण नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवार रिंगणात आहेत, नगरसेवक पदासाठी 21 जागा आहेत आणि तब्बल 92 उमेदवार रिंगणात आहेत. म्हणजे उमेदवारांची संख्या प्रचंड आहे. प्रत्येक पक्ष इथं मैदानात उतरलेला आहे आणि काय जे पक्षी म्हणूनही मैदानात काही जण उतरलेत, काही पक्षांनी तिथल्या स्थानिक आघाडीबरोबर आपली आघाडी केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर हुपरी नगरीत सध्या प्रचंड ईर्ष्या टोकाला पोचलेली आहे. त्यामुळं चांदी कुणाची, या चांदी नगरात नगराध्यक्षपदाची चांदी कुणाची होणार याचीच प्रचंड उत्सुकता आहे. इथं आता 6 जण उमेदवार आहेत जे नगराध्यक्ष होण्यासाठी एकमेकांच्या समोर उभे टाकलेले आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं पहिलं नाव आहे भाजप आणि शिंदे गटाचे मंगलराव माळगे यांचं. मंगलराव माळगे अनेक वर्षे राजकारणात आहेत. माजी उपसरपंच देखील ते पूर्वी सरपंच होते. RPIचे नेते आणि चळवळीतले नेते म्हणून त्यांचं नाव आहे. त्यामुळे मंगलराव माळगे हे RPIमधून भाजपमध्ये आले. त्यांचा मुलगाही उपनगराध्यक्ष होता. त्यामुळे ते स्वतः मैदानात उतरलेत आणि त्यांच्या विजयासाठी खुद्द आमदार राहुल आवाडे हे गल्लोगल्ली गल्ली पिंजून काढत आहेत, प्रत्येक मतदारांना भेटत आहेत. त्यामुळे आता भाजप ही प्रतिष्ठा पणाला लागली, कारण गेल्या वेळी भाजपचा नगराध्यक्ष होता जयश्री गाठ. त्यामुळे पुन्हा आपला झेंडा फडकवण्यासाठी सध्या भाजप आणि शिंदे गट जोरात कामाला लागले आहेत. त्यांच्या विरोधात त्यांना रोखण्यासाठी मनसे, स्वाभिमानी युवक क्रांती विकास आघाडी, शिवशाहू आघाडी, शरद पवार राष्ट्रवादी पक्ष हे सगळे एक झालेत. अंबाई आघाडीच्या नावाखाली हे सगळे एक झालेत आणि काही झालं तरी भाजपला रोखायचं म्हणून सुनील धोंगडे यांची उमेदवारी त्यांनी भरली आहे. सुनील धोंगडे हे मोठ्या ताकदीनं मंगलराव माळगे यांना रोखण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळे आता या हुपरी नगरीत मंगलराव माळगे की सुनील धोंगडे अशी मोठी टक्कर या निमित्तानं झालेली आहे. हे दोघच उमेदवार नाहीत, तिसरा उमेदवार सुद्धा निश्चित या मैदानात उतरला आहे. ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार आहेत अण्णासाहेब मधाळे. अण्णासाहेब मधाळे हे सुद्धा या मैदानात उतरलेले आहेत. त्यांनी मंडप व्यावसायिक आहेत, संपर्क चांगला आहे, त्यामुळे आपला झेंडा लागणार, घड्याळ आपलं विजय होणार असं म्हणत या अण्णासाहेब मधाळे यांनी ताकद लावली आहे. आणखीन एक उमेदवार आहेत ज्यांनी सगळ्यात मोठी ताकद, आर्थिक ताकद, इतर ताकद लावली आहे, ते म्हणजे अपक्ष आहेत श्रीमंत शिराळे. अपक्ष असूनही त्यांनी चांगलीच हवा केली आहे. त्यामुळे हीच हवा पक्षी उमेदवारांना सध्या मोठ्या आव्हान ठरत आहे. त्यामुळे त्यांच्या समोर मोठ्या आव्हान हे ठरत असल्यामुळं श्रीमंत शिराळे हे आता आपल्या श्रीमंतीच्या जोरावर प्रचंड हवा केल्यामुळं काय होणार याची उत्सुकता लागलेली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेतच, अखिल भारतीय हिंदू परिषदचे रमेश भोरे हे सुद्धा मैदानात उतरलेले आहेत, त्यांनी हवा केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, उद्धव ठाकरे गटाची हवा गेल्या अनेक वर्षापासून या भागात थोडीशी आहे, हिंदुत्ववादी मत आहेत, त्यामुळे त्यांनी उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभा केलेला आहे. मीना यादव या उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं सध्या मैदानात उतरले आहेत. म्हणजे मंगलराव माळगे, धोंगडे, मीना यादव, अण्णासाहेब मधाळे, श्रीमंत शिराळे आणि रमेश भोरे 6 जण आहेत. राष्ट्रवादीच्या वतीनं जवळजवळ 11 उमेदवार मंत्री मुश्रीफ यांनी नगरसेवक पदासाठी उभे केले आहेत. ताकद लावली आहे. भाजपच्या पाठोपाठ आपली जागा जास्तीत जास्त याव्यात यासाठी मुश्रीफ यांनी ताकद लावलेली आहे. राहुल आव्हाड यांचा प्रचार घर टू घर सुरू आहेत. बिकट अवस्था आहे ती काँग्रेसची. काँग्रेसला इथं एकाकी झुंज द्यावी लागत आहे. 21 प्रभागात सुद्धा उमेदवार त्यांना मिळाले नाहीत, त्यामुळे फक्त 8 प्रभागात काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत नगरसेवक पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी नाही. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथं संदीप वायंगडे या अपक्षाने अपक्षांची एक मोठ बांधले, 5 उमेदवार अपक्ष म्हणून त्यांनी उभे केले आहेत. म्हणजे हे वेगळंच आहे, अपक्षांची आघाडी असं वेगळंच राजकारण या हुपरी नगरपालिकेत दिसलेलं आहे. नाना गाठ, जयश्री गाठ हे सगळं अनेक वर्षे, 5 वर्षे जयश्री गाठ या मतदारसंघात नगराध्यक्ष होत्या, त्यांची भूमिका या इथं प्रचंड महत्त्वाची आहे. त्यामुळं मंगलराव माळगे असू दे, धोंगडे असू दे, हे सगळे लढत असताना पक्षीय पातळीवर तर आहेत, पण स्थानिक आघाड्यांसुद्धा सोबत आहेत.
उबाटानं तब्बल 19 जागा इथं लढवलेल्या आहेत, राष्ट्रवादीनं 10 जागा, काँग्रेसनं 8 जागा लढवलेल्या आहेत. प्रत्येकाचे उमेदवार आहेत, पक्षाचे आहेत. यामुळं आता नेमकी उमेदवारांची संख्या 92 असल्यामुळं मतदारांची चांदी होणार हे नक्की आहे. त्याची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे 2 तारखेपर्यंत मतदारांची चांदी होणारच आहे. पण सगळ्यात मोठी चांदीची ढाल कुणाला मिळणार, नगराध्यक्षपदाच्या चांदीची ढाल कुणाला मिळणार हे महत्त्वाचं आहे. हे मिळावं म्हणून भाजपनं प्रचंड फिल्डिंग लावलेली आहे. राहुल आवाडे यांनी जास्त यात पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांना रोखण्यासाठी इतर सगळे एक झालेले आहेत. अंबाई आघाडीच्या नावाखाली एक झाले आहेत. त्यामुळे पाहूया आता या चांदी नगरीत चांदी कुणाची होणार, नगराध्यक्षपदाची ढाल कुणाच्या गळ्यात करणार. प्रत्येक प्रभागात प्रचंड चुरस निर्माण झालेली आहे. प्रत्येक प्रभागात उमेदवारांची संख्या ही मोठी आहे. त्यामुळं नेमकं काय होणार याची उत्सुकता आहे. चांदीनगरीत काय होणार पाहूया. निकाल जवळ आहे, मतदानाची तारीख जवळ आलेली आहे. त्यामुळे चांदीनगरीची ढाल नगराध्यक्ष कोण होणार हे कळेल. तोपर्यंत आपण दुसऱ्या नगरपालिकांच्या एकूण राजकीय रागरंग नेमकं काय आहे ते पाहूया. धन्यवाद.